हा भारत हा नवभारत आहे आणि आमच्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं बघाल तर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही, ठोकून काढू अशा पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानामध्ये जाऊन आपल्या सैन्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या घटनेला प्रत्युत्तर दिलं. RAHIMATPUR नगरीमध्ये जे काही भारतामध्ये पाकिस्ताननं भ्याड हल्ला अतिरेक्यांच्या माध्यमातून केला आणि सैन्याला या ठिकाणी पाठबळ देणं हे गरजेचं आहे आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण ही यात्रा काढली. खरं तर यापूर्वी बऱ्याच वेळा अतिरेकी हल्ले झाले, परंतु अशा पद्धतीचं प्रत्युत्तर पूर्वी कधीही दिलं गेलं नाही. त्यावेळेला मोदीजींनी संपूर्ण सैन्याला, तिन्ही दलांना सांगितलं की मी तुम्हाला खुली सूट देतो, या घटनेचा पहलगामच्या बदला कशा पद्धतीनं घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव त्या ठिकाणी दिलं गेलं आणि त्या माध्यमातनं तिन्ही सैन्य दलांनी त्या ठिकाणी सरहद्दीच्या आत दोनशे तीनशे किलोमीटर जाऊन या जे काही दहशतवाद्यांचे तळ होते, बरेचसे सैनिकी तळ होते, या ठिकाणी उखडून टाकले, उडवून दिले. म्हणजे हा भारत हा नवभारत आहे आणि आमच्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं बघाल तर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही, ठोकून काढू अशा पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानामध्ये जाऊन आपल्या सैन्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या घटनेला प्रत्युत्तर दिलं. आज संपूर्ण देशामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातनं, या रॅलीच्या माध्यमातनं आपण सर्वच जण एक सैन्याला आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही घेतलेली भूमिका योग्य आहे आणि ही भूमिका दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशामध्ये काल आम्ही कराडला सुद्धा अशा पद्धतीची रॅली काढली होती. फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद, गट तट पक्ष पार्टी विसरून या ठिकाणी देश म्हणून आम्ही सर्वच जण एक आहे ह्या भूमिकेतनं या ठिकाणी मोदीजींनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद या माध्यमातनं दिला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज RAHIMATPUR नगरीमध्ये सुद्धा आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आजच्या या रॅलीमध्ये सहभागी झाली आणि आम्ही सुद्धा सैनिक बांधवांच्या पाठीशी आहोत अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका आपण आज या ठिकाणी मांडली. ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने या ऑपरेशन सिंदूरचं आमच्या दोन भगिनींनी नेतृत्व केलं. म्हणजे यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा कमी नाहीत हे दाखवून देण्यासाठी खरं तर मोदीजींनी त्यांच्याकडे हे नेतृत्व दिलं आणि सैन्यानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं करारा जवाब जो म्हणतो आपण तो या ठिकाणी दिला. आज आंतरराष्ट्रीय संपूर्ण देशांमध्ये एक भारत देशाची प्रतिमा अतिशय चांगल्या पद्धतीनं उचललेली आपल्याला पाहायला मिळते. यापूर्वी फक्त एकमेव अमेरिका देश कोणत्याही देशात आज जाऊन हल्ला करू शकत होता, पण भारतानं उरीच्या वेळेला सुद्धा आणि आज पहलगाम या हल्ल्याच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्या माध्यमातनं जगाला दाखवून दिलं की आता आम्ही सुद्धा अजिबात कमी नाही. आर्थिक सुद्धा आघाडीवर फार चांगल्या पद्धतीनं भारत देशाची प्रगती या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि युद्ध हा विषय जगासाठी सुद्धा अतिशय ज्या वेळेला अण्वस्त्रधारी देश असतात त्यावेळेला तो धोकादायक असतो, परंतु त्यामध्ये सुद्धा एक धाडसी पाऊल आदरणीय पंतप्रधान आणि आपल्या सेनेनं उचललं आणि एक महाविजय या ठिकाणी साकारला गेला. आणि अजून सुद्धा मोदींनी सांगितलंय हे ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, पुन्हा जर तुम्ही काय असली हरकत कराल तर या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही. आणि शेवटी गुडघ्यावर येऊन पाकिस्तानला या ठिकाणी शस्त्रसंधी करावी लागली. अशा पद्धतीचं एक देशाचं कणखर नेतृत्व आपल्याला मिळालं आणि संपूर्ण भारत देशानं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं आज जर आपण बघितलं तर आपली पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था आहे. थोड्याच दिवसामध्ये ती तीन तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होईल आणि काही दिवसामध्ये भारत हा विकसित देश म्हणून या ठिकाणी नावारूपाला येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेलं पाहायला मिळते. आज आपल्या सर्वांच्या या ठिकाणी ज्या भावना आहेत या आजच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सैन्यापर्यंत पोहोचतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहायला आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप असं स्वागत करून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.